कोणची गाडी बाई? बरं बाई, कुठून फुटकं नशीब तुझ्याच गाडीला हात केला.
केला तर केला, काय माझा राडो गेलं काय एवढं तोंड वाकड करायला?
नाहीतर काय, माझं आडवं गेल्याच्या काही कमी काय?
मग कशाला हात केला तर तू सोडायचं काय कुठं?
काय नाही, घरी चालले होते मी.
लग्न झालं वाटतंय तुझं?
हा झालंय.
माझं बी झालंय हो.
पोरगं आहे काय तुझं?
आणि मग तू काय, तू सोडलं मग का तसाच राहीन का काय मी?
बरं आहे.
हा. तुला काय वाटतं?
बरं आहे बाबा, लग्न झालं तर. मला काय नाही वाटत, मला कशाला काय वाटेल.
आणि तू तू चार चाकीत जायची सारखी पाहिजे होती, तू इकडून कुठून रस्त्या आडवाटाने निघालीस?
आता आले असंच. हायची चारचाकी आहे आमच्याकडे, चारचाकी.
असंच कसं? हाय तर मग कसं काय दिसा नाही?
उगाच ते कामाला गेले म्हणून का.
कामाला गेली, ओढून नेली कुणी?
एवढं पण काय बिकर नको समजू आम्हाला.
मला तर भिकारीच काढलं होतं, मला काही नाही तुझ्याकडं, कामधंदा बघ.
हा नव्हतंच तुझ्याकडे कुठं काय होतं, आणि आता तसंच वाट राहिले.
तू सोडलं होतं, ईर्ष्येने केलंय मी सगळं.
मग बघ, मग माझ्यामुळे तुझं चांगलं झालं.
तुझ्यामुळे नाही झालं, त्याला नशीब लागतं, मी केलंय.
मग माझं पण नशीब चांगलंच आहे, कळलं ना?
काय?
काय म्हणजे?
काय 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 केलं, काय करतो तुझ नवरा?
माझा नवरा जॉब करतो कंपनीत.
काय 30,000साठी जॉब करणार का तो?
काहीतरी करतो, तू तर तेवढंही करत नव्हता बाबा, तू कशाला बोलायला होते?
अरे तुझी पत्रिका आली होती मला, बायोडाटा माझ्या ते सगळ्या दुनियातून फिरून फिरून बायोडाटा बघितलेला, सगळ्या ग्रुपला तोच बायोडाटा, अरे कोणी करीत नव्हतं आणि तू त्याच्या गळ्यात जाऊन पडली.
हा तुझं लय चांगलं झालं जसं.
मग अरे जिच्या बरोबर लग्न केलं पोरगा पोरावून बघ अंदाज.
हम्म. असू दे मग काय.
गोरपान पोरगा झालाय वय.
मग तुम्ही काय केले, पोरगा नाही होणार मग काय होती?
हा.
मग तुम्हीच काय केली म्हणलं पोरांना.
मग होणारच होतं कधीतरी.
हा मग मग मला कशाला सांगू राहिले का आम्हाला पोरग झालंय, हे झालंय, आव झाले, ताव झाले.
तुझ्या वाचून राहिलच नाही काय म्हणतो मी.
मग माझंही कुठं तुझ्या वाचून कुठलंय काही.
मग कशाला हात केलता गाडी, मग आपला मीच गेलो असतो साईडने निघून.
मला वाटलं दुसरं कोणी म्हणून मी केला होता, मला काय माहिती असं काळ मांजर आडू जाणार आहे मला. आता कशाला हात करते?
अजून तुझी बोलायची उलशिक पद्धत बदलली नाही.
मी अशीच आहे पहिल्यापासून आणि मी अशीच राहणार आहे, कळलं?
बरं इकडे कुठं निघालेली तू?
घरी चालेल कुठं?
घरी चल ना, सोडतो तुला मी, काय लाज वाटते माझ्यावर यायला?
काय नको बाबा, जाते माझं माझं, कशाला उगाच.
का?
का म्हणजे मी जाईन माझी पायी पायी.
अरे सोडलं असतं मी एवढं, तू असे आटी नको पाडीत जाऊ लई.
आता मी कुठं काय आटे पडले?
मग काय लोकांना काय लाजायचं तेव्हा? आता झालंय तुझं लग्न झालंय, माझं लग्न झालंय, कोण काय म्हणायचं तेव्हा?
बरं.
हा बस.
पहिले गाडी तर चालू कर बस.
करतो मी, बस बस की.
बरं चल.
बस.
थांब थांब बसू दे. चल आता बाई.
चालू आहे ना ना तू बसली की पण होती चालू झाली.
हा पण होती माझ्या नाही, माझ्यामुळे नाही पण होती.
मग?
तुझी गाडीच पण होती. कशी खरमळा टरमळा आहे काय माहिती, तुझी टरमळा गाडी ही. म्हणे काय.
टरमाळ गाडी, अरे 1.5 लाखाच्या गाडीला तू टरमाळ गाडी म्हणती. तुझ्या फोर व्हीलर असून कोणत्या कामाची? काय थपी लावायची काय घरी?
नको माझ्या फोर व्हीलरचं काढू आता काही.
आहे का तुला नुसतं नुसतं सांगायचं.
हम्म.
अरे तुझा नवरा साऱ्या बायोडाटात लिहिलेलं होतो अपेक्षित काय काय. हा अपेक्षित.
मग जे आहे ते लिहायचं.
अरे जॉब केला आणि 3 महिन्यात सोडून आलाय मी. काय तुला काय वाटलं? तुझी डिटेल कळली नाही का जेव्हा?
बरं असू दे काही पण, ते तू नको माझ्या पर्सनल लाईफशी कम्पेअर कर.
फक्त नोकरी ते वन रूम किचन मध्ये जाऊन बसायचं होतं तुला. शेवटी आलात ना घरी फिरून. हा आता का आता का गॅरेजवर काम?
बरं असू दे, आम्ही आमचं बघू.
आणि म्हण दुसऱ्याच्या गाड्या, अरे मी तर वापरितो त्याच्याकडे गे तर असले 56 गॅरेज आहेत, उता आलाय त्याच्याकडे. त्याच्याकडे गेलं तर काय ते रुपया सोडी नाही, इतकं भिकायला लागलाय तो. आहे का त्याच्याकडे गिरायक ना फिरायक?
हम्म. असू दे बस ना, आता नको बोलू जास्त.
हा आता आता कसं सहन होत नाही मला. माझी लाज काढाय निघाली. तू बसली होती म्हणूनच चिवत होतं.
हम्म.
झाली का चालू?
की माणूस आहे बाई हा.